नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आहे ना 2:30 2:45 झाले आहे. आता व्लॉग चालू झाला आहे. अद्दू आत्ताच झोपली, तिला झोपवलं. जेवण वगैरे केल्यानंतर 1-1:30 वाजता जेवण झालं, तिला झोपवलं. जेवण झाल्यानंतर तिच्यासोबत थोडा वेळ खेळली. मग ती आत्ता झोपली, तिला झोपायचं होतं तर ती झोपली. म्हटलं आपण ब्लॉग चालू करूया, कारण की मला काहीतरी दाखवायचं आहे तुम्हाला. ती झोपल्यानंतरच मला पॉसिबल झालं असतं ते दाखवणं. तिच्यासमोर जर मी दाखवली असते तर खरंच ती दाखवू दिली नसती. आणि काय दाखवणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते. अदू आहे ना, मी तुम्हाला याच्या आधी जो व्लॉग शेअर केला, माझे फ्रेंड्स सोबत भेटायला गेली, तेव्हा त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की भाऊबीजसाठी आम्ही चंद्रपूरला गेलेलो. म्हणजे माझे जे दीर आहेत ना, माझे जे काका सासरे त्यांचा मुलगा आहे ना, म्हणजे माझे दीर त्यांच्या मुलाला आहे ना, माझ्या दीराला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तर मोठा मुलगा आहे, लहान मुलगी आहे. तर त्यांच्या मुलाला आहे ना ओवाळायचं होतं. अद्दू फर्स्ट टाईमच ओवाळली यावेळेस. तो मोठा आहे अद्दूपेक्षा, 5 वर्षाचा असेल तो बहुतेक. तर अद्दू झाली तेव्हा तर लहानच होती, म्हणून 2 वर्ष काही आम्ही गेलो नाही. 1 वर्ष तर तिची तब्येतच बरी नव्हती. मग यावर्षी ओवाळायचं होतं. सगळेजण गेले, माझी मोठी जाऊ, माझी लहान जाऊ आणि मी, तिघ्याजणी, कारण की आम्हा तिघींनाही मुलीच आहे. तर आम्ही तिघ्याजणी, म्हणजे अद्दू, माझी लहान जाऊची मुलगी आणि माझ्या मोठ्या जाऊची मुलगी माझ्या दिराच्या मुलाला ओवाळतात. तर त्याच्यासाठीच आम्ही चंद्रपूरला गेलेलो. मी माहेराहून चंद्रपूरला जाताना तिथे थांबलो दिरांकडे, तिथेच ओवाळणी वगैरे केली. तर अद्दूला ओवाळणीत काय मिळालं ना ते तुम्हाला दाखवते. खूप यूजफुल आहे ते पण, जे त्यांनी दिलं ना ओवाळणीत अद्दूच्या भावानी, ते पण खूप यूजफुल आहे. पण मी तिच्यासमोर तिला आत्ता नाही देत आहे, कारण की ती लहान आहे सध्या, तर ती फाडून वगैरे फेकू शकते सगळं म्हणजे. तर चांगली यूजफुल गोष्ट आहे, ते तुम्हाला दाखवते काय आहे. आणि दिवाळीत आहे ना, हे बघा नवीन कपाटात ठेवला आहे. आणि नवीन कपाटामध्ये आहे ना इथले सगळे कपडे आणि हा जुना कपाट आहे तिथले सगळे कपडे ठेवायचे आहे, अजूनही ठेवलेले नाही आहे. हे बघा अख्खा कपाट निकामी आहे. इथं फक्त थोडे अद्दूचे डेली यूजचे कपडे आहेत ते वगैरे ठेवले आहेत, तर ते ठेवायचे आहेत, अजूनही ठेवलेलं नाही आहे. तर हे एकटीला पॉसिबल होणार नाही अद्दूला बघत. जेव्हा अहोंना सुट्टी असते ना तेव्हाच ठेवावं लागेल, कारण की अद्दू एकटी कसंच ठेवू देणार नाही. म्हणून आम्ही म्हणून आहे ना मी सध्या काही कपडे वगैरे ठेवले नाही. दिवाळीहून म्हणजे माहेराहून आल्यानंतर आहे ना अहोंना सुट्टी नाही आहे, अजूनपर्यंत एकही सुट्टी मिळाली नाही. तर सुट्टी मिळाल्यानंतर मग आम्ही ठेवू. मी तुम्हाला दाखवते अदूला काय गिफ्ट मिळालं भाऊबीजला ओवाळणीमध्ये. तर आहे ना त्यांनी अदूला हा एक सेट दिला. त्या सेटमध्ये आहे ना एक ड्रॉइंग बुक आहे. मी म्हटलं ड्रॉइंग बुक नकोच आत्ता, सध्या तरी तिच्यासमोर काढले नाही आहे, म्हणजे तिला दाखवलं नाही आहे. बाकीच्या सगळे वस्तू ती बघितली, पण ही ड्रॉइंग बुक अजूनही तिच्यासमोर काढली नाही आहे मी. आणि त्याच्यासोबत आहे ना ही कलर पेन्सिल मिळाली. ही बघा, ही अद्दूसमोर आत्ता जरी काढलं ना ते ती पूर्ण तोडून फोडून ठेवणार, म्हणून सध्या तरी नाही काढली, तिला दिली नाही. तिला माहीत आहे, सगळं दाखवलं आहे. ती खेळलीसुद्धा एक दिवस. आणि हे बघा काय अवस्था केली, हे बघा काढल्याबरोबर पूर्ण फाडून ठेवून दिलं. म्हणून आहे ना तिचे सध्या लपवून ठेवलं आहे, कारण की ऑलरेडी तिच्याकडे 2-3 बुक्स आहेत टाईप्स, म्हणजे 2-3 बुक आहेत तिच्याकडे वेगवेगळ्या टाईपच्या. तुम्हाला याच्या आधी पण मी त्याचे ब्लॉग वगैरे शेअर केले होते, तर त्याच्यामुळे. आणि ही बघा इथे ग्लिटर दिला आहे, 3 कलरचं ग्लिटर आहे, छान आहे हे. म्हणजे तिला आता हे वगैरे काही समजणार नाही, नंतरच ती जेव्हा थोडीफार मोठी होईल ना तेव्हा तिला समजायला लागेल की काय आहे ग्लिटर म्हणजे काय असतं. तर हे सगळं चांगलं युजफुल गिफ्ट मिळालं तिला. आणि त्यांनी आहे ना तिघांनाही, म्हणजे माझ्या लहान जाऊच्या मुलीला, माझ्या मोठ्या जाऊच्या मुलीला आणि हे अद्दूला पण सेमच गिफ्ट दिला आहे. एक हे बघा शॉर्पनर मिळाले आहे. आणि ही बघा किती क्यूट इरेजर आहे, बघा किती क्यूट इरेजर आहे. म्हणजे आपला गाडीचा जो चक्का असतो ना, चाक, त्या शेपचा आहे, तसाच आहे, शेप नाही तसंच बघा इरेजर आहे. आणि एक पेन्सिल पण मिळाली आहे. आणि हे बघा हे क्ले मिळाले आहे. तुम्हाला तर क्ले म्हणजे माहीतच असेल काय असते. असे आहे ना ही जी खेळणी आहे ना, अशी वेगवेगळी शेपची नाही का तिला खेळणी यातच होती या बॉक्समध्ये. आणि हे क्ले मिळाले आहे. हे वेगवेगळे शेपचे आहेत, पण हे जे खेळणी आहेत ना हे अहोंनी कुठं ठेवले मला मिळतच नाही आहे. पण हा एक मिळाला तर तुम्हाला दाखवते. हे बघा अदून हे आहे ना अदूला मीच भरून दाखवली होती, आतमध्ये असं भरायचं असं खेळायचं म्हणून.
पण आहे ना ती अशी थोडे थोडे तुकडे वगैरे असं काढत नाही, काढत काढत होती. तर मला भीती वाटत होती की तोंडात वगैरे घालेल की काय, म्हणून मी लपवून ठेवले हे, तोंडात घालायला नको फालतूच. जेव्हा ती थोडी मोठी होईल ना तेव्हा देते मी, आत्ता देणार नाही हिला हे. तर हे बघा इतके सारे क्ले आहे आणि त्यासोबतच आहे ना हे बघा ड्रॉइंग बुक आहे, तर स्केच पेन तर पाहिजेच ना, म्हणून हे स्केच पेन मिळाले तिला त्या बॉक्समध्ये. आणि हे बघा हे जे आपण क्लेमध्ये जे भरतो ना हे, तर चांगलं शेप यासाठी हे बघा रोलर दिला आहे असं फिरवायला त्यांच्यावर <laughs> हे दिलं आहे रोलर. आणि एक पेन्सिल मिळाला आहे सोबत. तर हा गिफ्ट तिला म्हणजे भाऊबीजच्या ओवाळणीत मिळालं का, आणि खूप चांगला आहे हा गिफ्ट. नंतर अद्दूला खरंच खूप उपयोगी पडणार आहेत हे सगळे. आणि हे तर खेळायला ती बिझी राहते, नंतर तिला देते, कारण की आता ती तोंडात वगैरे घालू शकते, मग नंतर जी थोडी मोठी झाली तिला समजेल की अरे हो हे तोंडात घालायचं नाही आहे. तर तिला आता सांगते मी तोंडात वगैरे नको घालू म्हणून, तरी ती ऐकत नाही कधी कधी. तर त्याच्यामुळे आत्ता नाही दिलेलं बरं, म्हणून हे मी बाजूलाच काढून ठेवले आहे. आणि हो, अद्दूला आहे ना दिवाळीमध्ये इतके सारे ड्रेस मिळाले ना, खूप सारे ड्रेस मिळाले तिला. तुम्ही तर बघितलेच, मी म्हणजे आम्ही 2 ड्रेस घेतले होते, ते तर तुमच्यासोबत आधीच शेअर केले दिवाळीच्या आधीच. पण तिकडे गावाकडे गेल्या आहे नंतर आहे ना, सासरी गेल्यानंतर माझे जे लहान दीर आहेत ना सर्वात, त्यांनी सगळ्यांना ड्रेस घेतले. म्हणजे आमच्या घरच्या ज्या तिन्ही मुली आहेत ना त्यांच्यासाठी ड्रेस घेतले. तर ती दोघेजण आहेत, माझ्या मोठ्या जाऊची आणि लहान जाऊची मुलगी, त्यांना ऑलरेडी घेतले होते. पण अद्दू आणि आम्ही गेल्यानंतर त्यांनी आम्हाला खूप फोर्स केला की तुम्ही पण एक ड्रेस घ्या. त्यांना नाही म्हटलं तरी ऐकलं नाही. तर हा बघा हा क्यूट ड्रेस आहे ना, आमच्याच चॉईसचा आहे, आम्हीच चॉईस केला. फक्त माझी मोठी जाऊ मी वगैरे चॉईस केला, माझे भासरे होते, अहो होते, आणि पैसे फक्त लहान दिरांनी दिले होते. तर हा बघा हा ड्रेस घेतला. आणि याचा आहे ना काय म्हणते फोटो वगैरे मी शॉर्टमध्ये अपलोड केला. जेव्हा हा अदू ड्रेस घालून आहे ना तो वाला शॉर्ट मी अपलोड केला आहे यूट्यूबवर. तर हा इतकं सुंदर ड्रेस आहे ना, शॉर्ट पॅन्ट आहे छोटासा आणि हा वरचा टॉप आहे. खूप युनिक ड्रेस आहे. तिच्याकडे असा ड्रेस नव्हता म्हणून हा ड्रेस आम्ही चॉईस केला. त्याच्यानंतर आहे ना माझ्या लहान जाऊनीसुद्धा अदूला हा एक सिम्पल आहे फ्रॉक, पण त्याचं कापड खूप स्मूथ आहे, हा वाला ड्रेस दिला होता. तुम्ही बघितले असाल, मी पण तिच्या मुलीसाठी एक ड्रेस घेतला होता, तो पण मी व्लॉग शेअर केला तुम्हाला. माझ्या लहान लहान जाऊच्या मुलीसाठी घेतला होता ड्रेस. तर तीच जी माझी लहान जाऊ आहे ना, अदूला एक ड्रेस दिली आहे. आणि इथे बघा, इथे आहे ना असं बटरफ्लायची डिझाईन होती, पण ती निघून गेली आहे. ती मी धुवून ठेवून दिली. त्याला आता इथे थोडंसं शिवावं लागेल मला चांगलं. याला इथे दोन टाचे वगैरे मारून देते, शिवते, छान दिसते आणि खूप सुंदर आहे ड्रेस. हा पण ड्रेस अद्दूनं घातला होता, भाऊबीजच्या दिवशीच घातला होता. तो काही व्लॉग मी शेअर केला नाही, म्हणजे चंद्रपूरचा व्लॉग होता तो. म्हणजे चंद्रपूरला गेलो होतो आम्ही भाऊबीज सेलिब्रेट करायला. तिथला व्लॉग काही मी घेतला नाही, कारण की खूप गडबडीने गेलोत, खूप गडबडीने आलोत असं झालं ते, त्याच्यामुळे. तर हे दोन ड्रेस पुन्हा दिवाळीत <laughs> मिळाले अद्दूला. खूप सुंदर आहे हे. तर हा आहे ना फर्स्ट क्रायवरून मागवले. दोन सेट होते, एक तिच्या मुलीसाठी आणि एक माझ्या मुलीसाठी तिनं असं मागवले होते. तर छान आहे ड्रेस आणि हा सुद्धा ड्रेस खूप सुंदर आहे. अद्दू आहे ना घातली ना खरंच खूप सुंदर दिसत होती. सर्वांना खूप आवडलं होता हा ड्रेस. तर खूप सुंदर आहे हा बघा हा ड्रेस. तर हे आहे ना अद्दूला ओवाळणी मिळाली. मला माझ्या भावांनी पैसेच दिले ओवाळणीमध्ये. तो काही काही म्हणजे साडी किंवा ड्रेस वगैरे घेतला नाही, मला ओवाळणीत पैसेच दिले त्यांनी. आणि मी सुद्धा माझ्या भाचीला एक ड्रेस घेतला होता, पण तिकडे गेल्यानंतरच घेतला. तो काही ड्रेस वगैरे दाखवला नाही, पण ते स्कर्ट आणि टॉप असते ना, म्हणजे मिडी टॉप असते, तसा ड्रेस घेतला होता तो. लाईट ग्रीन कलरचा होता, छान दिसत होता तो पण. तर तुम्ही मी जो भाऊबीजचा व्लॉग शेअर केला होता ना, काय म्हणते माहेरचा, तिथे ती घालून आहे माझी भाची, तुम्हाला दिसतच असेल तर तुम्ही तो व्लॉग एकदा नक्की बघा. तर तुला हे सगळं ओवाळणीत भेटलं, खूप सुंदर गिफ्ट आहे. बाय बाय. उलटी लावली चप्पल. कुठे चालली, कुठे चालली, कुठे चालली का बाहेर? मी येऊ काऊन? मी न
थांब थांब, मी गाडी चप्पल उलटी लावली, चप्पल सरळ लाव.
चप्पल उलटी घातली तू, उलटी घातली चप्पल.
तर मी गाडी काढतो.
<laughs> ये इकडे घालून देते, ये ना इकडे. अगं इकडे ये, माझ्याकडे ये एकदा.
चप्पल सरळ लाव.
ए बाळा, किटू किटू, ए किटू, ए तू कुठे गेली होती ग? तू कुठे गेली होती? जोर लगा के हई शामन. इकडे मी काढून देते, ये माझ्याकडे ये, मी काढून देते. ये बाळा, ये ये माझं बाळ, ये मी काढून देते तुला, ये ये मी काढून देते, ये ना.
बाहेर जायची एवढी हौस. ये ना बाळा, ये इकडे ये. ओ, निघत नाही, बाहेरून लावून येते. ये ना ग इकडे.